राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची चारही बाजूनी जोरदार मागणी होत असताना आजच्या कॅबिनेट बैठकीनंतर मात्र मुंडेंनी साफ राजीनाम्यासाठी नकार दिला आणि प्रसार माध्यमांशी बोलताना हेही सांगितलं की माझ्या राजीनाम्याचं मुळात कारण काय आणि मी राजीनामा का दिला. महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांच्या नेत्यांनी मुंडेंनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून लावून धरलेली आहे. इतकंच नव्हे तर dhananjay munde यांच्या पक्षाचे बीडमधले आमदार Prakash Solanke ते अत्यंत ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि Ajit Pawar गटाचे अत्यंत म्हणजे Ajit Pawar यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटस्थ समजले जाणारे Prakash Solanke यांनी सुद्धा या संपूर्ण बीड जिल्ह्यातील मस्सा मस्साजोग गावातील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची संपूर्ण तपासणी होत नाही तोपर्यंत हा राजीनामा dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा द्यावा आणि नंतर तपास झाल्यानंतर Ajit Pawar किंवा सरकार किंवा महायुतीचे नेते त्यांच्या मंत्री पदाबाबत विचार करतील असं म्हटलेलं आहे. हा Prakash Solanke यांनी dhananjay munde यांना घरचा अहेर दिलेला आहे. इतकं सगळं राज्यामध्ये हे हत्याकांड चर्चेत असताना Maharashtra च्या विधिमंडळ हिव हिवाळी अधिवेशन हे नागपुरामध्ये पार पडलं आणि नागपुरामध्ये अधिवेशन झाल्यानंतर मात्र Ajit Pawar कुठे आहेत याबाबत अजिबात काहीही माहिती मिळू शकली नाही. पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीत सुद्धा Ajit Pawar हे उपस्थित नव्हते, ते परदेशात असल्याची माहिती आहे, याला कुठलीही पुष्टी नाही. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू असताना सुद्धा छगन भुजबळांच्या वक्तव्यामुळे, त्यांच्या भूमिकेमुळे Ajit Pawar यांची पूर्ती गोची झाली होती. कारण धनंजय कारण छगन भुजबळांनी अजित पवारांच्या विरोधातच बंड पुकारल्याचं स्पष्टपणे दिसत होतं. त्यामुळे Ajit Pawar हे माध्यमांसाठी सुद्धा प्रतिक्रियेसाठी अजिबात उपलब्ध नव्हते. मागच्या दारातनं आले तिसऱ्या दिवशी आणि लगेच निघून गेले. म्हणजे एकंदरीत त्यांची अधिवेशनातली उपस्थिती अनुपस्थिती सुद्धा माध्यमांना आणि महायुतीमधल्या नेत्यांना आणि आमदारांना आणि मंत्र्यांना सुद्धा खटकत होती. मग इतकं सगळं हे प्रकरण विधिमंडळाचं अधिवेशन झाल्यानंतर सुद्धा आजपर्यंत गाजतंय बावीस तेवीस दिवसांपासून आणि विधिमंडळात गाजतंय, त्यानंतर सुद्धा या प्रकरणाची चर्चा रोज होते, हेडलाईन्स वर्तमानपत्रामध्ये आणि टीव्ही न्यूज चॅनल्समध्ये झळकतायत. इतकं सगळं असून सुद्धा अजित पवारांची कुठलीही भूमिका ही पुढे येत नाही.
dhananjay munde आणि Walmik Karad जो पवन चक्की खंडणी प्रकरणामध्ये आरोपी आहे, दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा नोंदला गेलाय, पण सुरेश धस यांच्या सातत्यानं केल्या जाणाऱ्या आरोपामुळे dhananjay munde यांच्या भोवती संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी मी केली नाही हे आज त्यांनी सांगितलंय. या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही वक्तव्य केलंय. त्यांची पत्रकार परिषद झाली मंत्रालयामध्ये कॅबिनेट बैठकीनंतर आणि त्यानंतर सुरेश धस सुद्धा माध्यमांना सामोरे गेले. त्या अगोदर dhananjay munde सुद्धा माध्यमांशी संवाद साधून मोकळे झाले होते. इतकं सगळं असून सुद्धा या महायुती सरकारची गोची या संपूर्ण संतोष देशमुख प्रकरणावरून झाली आहे. केवळ ते खून प्रकरण असतं आणि त्याचा तपास सुरू असता तर भाग वेगळा होता, पण या प्रकरणामध्ये, या हत्या प्रकरणामध्ये अद्याप Walmik Karad याच्यावर गुन्हा नोंदला गेला नसला आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये सात एकूण आरोपी आहेत. चार आरोपींची अटक झाली, तीन आरोपी अजूनही फरार आहे आणि त्यांना फरार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्या सुदर्शन घुले नावाचा मुख्य आरोपी आहे, त्याचे Walmik Karad आणि इतरांशी कसे संबंध आहेत हे आधी सीआयडीने तपास केला आणि आता एसआयटीचं पथक सुद्धा हे केज तालुक्यामध्ये पोहोचलं आहे, ज्या केज तालुक्यात मस्साजोग गाव. इथे एसआयटीचे अधिकारी हे सगळे पाळमुळं किती खणून काढतात, पुण्या राजकीय नेत्यांशी त्यांचे कसे संबंध होते, आरोपींशी, तेही तपासात पुढच्या काळामध्ये उघड होईल होईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. पण आजच्या घडीला Walmik Karad याच्या भोवती जे संशयाचं जाळ निर्माण झालं की संतोष देशमुख प्रकरणात त्याचा हात असावा, त्यात सुरेश धस भाजपचे सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणाले की आका कोण, तर आका Walmik Karad, छोटा आका, मोठा आका कोण याबाबत मात्र ते बोलले नव्हते. पण साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मोठा आका हा dhananjay munde आहे. मग dhananjay munde आणि Walmik Karad यांचं अत्यंत घनिष्ठ आणि मित्रत्वाचं नातं हे जनतेसमोर प्रसार माध्यमांच्या माध्यमातून हे स्पष्ट झालं असताना सुद्धा dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी जो काही वाढता दबाव वाढत चाललेला आहे त्याला मात्र मुंडेंनी स्पष्ट नकार दिलाय. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. हा सर्वस्वी अधिकार हा Ajit Pawar यांचा आणि Ajit Pawar उपलब्ध नाही, त्यांची भूमिका अजिबात कळू शकत नाही. लोकसत्ता या दैनिकांना स्पष्टपणे अजित पवारांच्या भूमिकेबाबतची एक बातमी दिली आणि ती खूप महत्वाची आहे. आणि त्यानंतर माध्यमांनी हा प्रश्न उपस्थित केला की अजित पवारांची भूमिका dhananjay munde यांच्या राजीनाम्याबाबत का पुढे येत नाही. Maha Vikas Aghadi म्हणजे विरोधी पक्षांच्या नेत्यांनी जाब विचारणं, प्रश्न विचारणं आणि त्यांनी अनेक प्रश्न रोज उपस्थित करणं हे आपण समजू शकतो. पण सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी, नेत्यांनी धनंजय मुंडेंवर रोज आरोप करणं आणि त्यांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे मात्र आपल्याला समजू शकत नाही. याचं कारण असं आहे की या बीड जिल्ह्यामध्ये dhananjay munde यांचं राजकीय नेतृत्व आणि त्याला आज नाही गेल्या अनेक वर्षांपासून विरोध होतोय आणि तो विरोध आणखी या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे वाढलेला आहे. आणि ही संधी साधून या सर्व त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांनी प्रतिस्पर्ध्यांनी त्यांच्यावर त्यांच्या विरोधामध्ये अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. त्यामुळे जनमानसाचा आदर ठेवत dhananjay munde आपली भूमिका हे स्पष्ट करतील असं म्हटलं जात होतं. पण गुरुवारच्या कॅबिनेट बैठकीनंतर जेव्हा प्रसार माध्यमांना ते सामोरे झाले तेव्हा गेले तेव्हा हे स्पष्ट झालं की dhananjay munde राजीनामा देणार नाही. dhananjay munde राजीनामा देणार नाहीत अशी जेव्हा भूमिका घेतात आणि विचारतात की माझं माझ्या राजीनाम्यामागचं ठोस कारण सांगा, तेव्हा हे लक्षात येईल की का Ajit Pawar यांच्यासोबत dhananjay munde यांचा संवाद झालाय का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत कॅबिनेट बैठकीच्या काही दिवस अगोदर जी सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक झाली आणि त्यात दोघांची चर्चा झाली विस्तारानं असं म्हटलं जात होतं, त्यात काही ठरलेलं आहे का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. dhananjay munde यांच्या मागे Ajit Pawar भरभक्कमपणे उभे ठाकले आहेत का? आणि म्हणून मग ते माध्यमांना सामोरे जाताना Walmik Karad आणि dhananjay munde यांच्या संदर्भातल्या राज्यभरातल्या ज्या काही बातम्या येत आहेत वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनल्समध्ये, आणि मुळात त्या या दोघांच्या नात्यांचे आधार घेत इतिहासातले राजकीय सामाजिक संदर्भ त्याचा दाखला देत विरोधक आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार जेव्हा धनंजय मुंडेवर टीका करतायत आणि अत्यंत टोकाची टीका आणि हे सगळे आरोप हे अत्यंत गंभीर असताना सुद्धा dhananjay munde मात्र बिनधास्त असल्याचं दाखवतायत, पण मनातून dhananjay munde यांची धाकधूक खूप वाढलेली आहे. या राज्यामध्ये हे संतोष देशमुख हत्या प्रकरण गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असताना आणि त्यात Valmik Karad आणि Walmik Karad यांचे dhananjay munde यांच्यासोबत असलेले संबंध लक्षात घेता कुठलाही मंत्री नेता हा अस्वस्थ झाल्याशिवाय राहणार नाही. पण माध्यमांना सामोरं जाताना मी अस्वस्थ नाही अशा प्रकारचं चित्र ते सकृत दर्शनी दाखवतायत, पण ते खरं नाही. त्यांची धाकधूक वाढलेली आहे. नेमका निर्णय कधी होईल, काय होईल याबाबत आत्ताच आपण काही छातीठोकपणे सांगू शकत नाही. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये महाविकास आघाडीच्या आरोपानंतर, स्वपक्षीयांच्या आरोपानंतर, सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून आरोप होत असताना महायुती सरकारची गोची झाली आणि विकासाचं काम करत असताना आणि Maharashtra आता थांबणार नाही असं म्हणत प्रतिज्ञा घ्यायला लावणारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाच्या मार्गात सुद्धा कुठेतरी एक मोठा अडथळा या संपूर्ण प्रकरणामुळे निर्माण झालेला आहे. ते स्वतःही याबाबत म्हणजे ही जी निर्माण झालेली राजकीय परिस्थिती अत्यंत गुंतागुंतीची, अवघड, विचित्र, हे फडणवीस सुद्धा नाकारणार नाही. कारण अशा पद्धतीची अत्यंत म्हणजे बहुमतानं हे सरकार सगळं स्थापन झालं असताना त्यांच्या पक्षाला इतके त्यांचे आमदार जिंकून आले असताना त्यांना ही अपेक्षा नव्हती की अशा प्रकारच्या प्रकरणाला सामोरं जावं लागेल आणि या अत्यंत गुंतागुंतीच्या अवघड परिस्थितीला ते सामोरे जात आहेत. त्यावेळी ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहे, सर्वात जास्त महत्वाचं म्हणजे, आणि त्यासाठी त्यांच्या पक्षाचा कुठला नेता जबाबदार नाही, तर तो महायुतीमधला घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता आहे आणि मंत्री आहे. त्यामुळे आणखीनच या सगळ्या महायुतीच्या सगळ्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा भूमिका घेणं हे अत्यंत अवघड होऊन बसलेलं आहे. पण त्यांना एके दिवशी मात्र ही भूमिका घ्यावी लागणार आहे. याचं कारण असं की जो फोटो इथे दाखवला जातोय स्क्रीनवरती, अर्थात देवेंद्र फडणवीसांना Walmik Karad त्यावेळी कोण आहे काय नाही याची अजिबात कल्पना नसावी, फार थोडी बहुत असावी, पण Walmik कराडचं बॅकग्राऊंड मात्र त्यांना माहीत नसावं. dhananjay munde यांच्या आग्रहामुळे तो फोटो काढला गेला असावा, त्यांनी स्वागत केलं, इतकाच त्याचा संबंध आहे. याबाबत आणखी आम्हाला काही सांगायचं नाही, आम्ही आमची भूमिका इथे स्पष्ट करतो. मुद्दा असा आहे की Maharashtra आता थांबणार नाही असं म्हणत असताना ज्या मंत्र्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत त्याबाबत अजित पवारांना निर्णय घ्यायचाच आहे आणि त्याची प्रतीक्षा उभ्या Maharashtra ला आहे. पण Maharashtra चे मुख्यमंत्री आणि या महायुतीचे एक भाजपचे मोठे नेते या नात्यानं सुद्धा त्यांना काही भूमिका घ्यावी अशी इच्छा होत असेल, पण त्यांचे हात सुद्धा आत्ताच्या घडीला बांधले गेले असावे महायुतीचा धर्म पाळण्यासाठी. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. नमस्कार.